चेहऱ्यावरचे नको असलेले केस म्हणजेच facial hair नेमके कसे काढायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता facial hair काढण्याच्या बऱ्याच पद्धती इंटरनेटवरती व्हायरल होत असतात आणि त्यामध्ये बरेचसे घरगुती उपायसुद्धा सांगितले जातात. पण आज मी तुम्हाला घरगुती उपाय सांगणार नाही आहे, कारण की मला उगाच काहीतरी तुम्हाला व्हिडिओ चांगला चालावा म्हणून खोटं सांगून उगाच फसवायचं नाही आहे. कारण घरगुती उपायांनी केस निघत नाहीत, facial hairs निघत नाहीत. त्यासाठी तुम्हाला काही टूल्स वापरावे लागतात. घरगुती उपायांनी facial hair निघतात असं जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर तो व्हिडिओ बघू नका, कारण की ते शक्य नाही आहे. आणि ते तुम्ही ट्रायसुद्धा करू नका घरच्या घरी, कारण की एकतर तुमचे केस निघणार नाहीत आणि दुसरी गोष्ट उगाच तुमच्या स्किनला त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो. आता घरगुती उपायांव्यतिरिक्त अशा कोणत्या पद्धती आहेत ज्यांच्या मदतीने आपण चेहऱ्यावरचे नको असलेले केस काढू शकतो, त्याबद्दल जाणून घेऊयात. सर्वात पहिला आणि सोपा उपाय म्हणजे रेझर वापरणे. आता रेझर म्हणजे काय, जिलेटचा रेझर मेडिकलमधून घेऊन चेहऱ्यावरती नाही वापरायचा आहे, तसं नाही करायचं आहे. किंवा दाढी करण्यासाठी जो रेझर वापरला जातो त्या रेझरबद्दल मी नाही बोलत आहे. facial hair काढण्यासाठी, मुलींचे facial hair काढण्यासाठी फेशियल रेझर्स अवेलेबल असतात. ते तुम्हाला तुमच्या जवळपासच्या एखाद्या कॉस्मेटिकच्या दुकानात मिळतील किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्ही विकत घेऊ शकता. फक्त टिंकल म्हणून एक ब्रँड आहे, त्याचा रेझर तुम्ही घेऊ नका, कारण अतिशय खराब ब्रँड आहे. I think Chinese brand आहे तो, I am not sure. पण त्याचं त्याचं जे रेझर असतं ना, मध्ये मध्यंतरी मागच्या वर्षी वगैरे ते रेझर खूप व्हायरल होत होते. त्यानंतर मी तो वापरलासुद्धा होता आणि त्याने अक्षरशः माझ्या चेहऱ्यावरती कट्स झाले होते. त्याचं जे ब्लेड आहे ते अतिशय खराब आहे आणि त्याने तुमच्या स्किनवरती कट्स होऊ शकतात. त्यामुळे टिंकल रेझर तुम्ही ऑनलाईनसुद्धा घेऊ नका आणि तुमच्या जवळपासच्या कॉस्मेटिक स्टोअरमध्ये जर त्या प्रकारचा रेझर मिळत असेल तर तो घेऊ नका. आता रेझर कोणता वापरायचा, तर कार्मेसी म्हणून एक ब्रँड आहे, त्याचा रेझर मी वापरतीये, गेल्या वर्षभरापासून वापरतीये आणि तो रेझर खूप चांगला आहे फेससाठी. सो तुम्ही कार्मेसीचा रेझर वापरू शकता. त्याचसोबत सॅनफी म्हणून एक ब्रँड आहे, त्याचासुद्धा रेझर चांगला आहे आणि बी बॉडी वाईजमध्ये सुद्धा फेशियल रेझर्स अवेलेबल आहेत, त्यामुळे बी बॉडी वाईजचा फेशियल रेझर तुम्ही नक्की वापरू शकता. मी ऑलरेडी फेशियल रेझर वापरून केस कसे काढायचे यावरती व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तो व्हिडिओ तुम्ही बघून त्या पद्धतीने facial hair काढू शकता किंवा यूट्यूबवरती तुम्हाला बरेचसे व्हिडिओज अवेलेबल आहेत ज्याच्यामध्ये छान ट्युटोरियल अवेलेबल आहेत, त्यामुळे यूट्यूबवरती सुद्धा तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला छान व्हिडिओज मिळून जातील. दुसरी पद्धत म्हणजे पार्लरमध्ये जाऊन थ्रेडिंग करणं. थ्रेडिंग आपण पार्लरमध्ये जाऊन आयब्रॉज करतो, राईट? त्या तो जो धागा असतो त्याने ते लोक आयब्रोज करतात. आता त्याच थ्रेडने फेशियल हेअर्स म्हणजे बाकीचे तुमचे अप्पर लिप्स असू दे किंवा हा जो भाग असतो इथले केस असू दे किंवा मग फोरहेड असू दे, त्याच्यावरचे केससुद्धा पार्लरमध्ये काढले जातात. सो तुम्ही थ्रेडिंगचा पर्यायसुद्धा निवडू शकता. पण मला पर्सनली थ्रेडिंग सूट होत नाही, कारण की मी फेशियल हेअर्स बाकीचे तर थ्रेडिंगने कधी काढले नाही आहेत, पण आयब्रॉज करायला गेल्यावरती ज्या पार्लरमध्ये पार्लरमधली जी दीदी असते ती आपल्याला सांगतेच की फोरहेडसुद्धा कर. तर मोस्टली माझ्या बाबतीत काय होतं, मी जर फोरहेड केलं ना तर सगळ्या इथे कपाळावरती पुळ्या येतात, त्यामुळे मला ते सूट होत नाही. सो मी रेझरच प्रेफर करते. पण तुम्हाला जर सूट होत असेल तर पार्लरमधून तुम्ही थ्रेडिंगसुद्धा करून घेऊ शकता. अप्पर लिप्ससुद्धा ते लोक करून देतात, त्यामुळे तुम्ही ते ट्राय करू शकता. पण हे जे थ्रेडिंग आहे ना ते तुम्हाला कितपत सूट होत आहे त्यावरती डिपेंड करतं. मला तरी फोड येतात चेहऱ्यावरती, त्यामुळे मला ते सूट होत नाही. तुमच्या जर स्किनला ते सहन होत असेल तर तुम्ही नक्की करू शकता. पुढचा जो पर्याय आहे तो आहे वॅक्सिंगचा. वॅक्सिंगसुद्धा फेशियल वॅक्स घरच्या घरी ट्राय करू नका, तुम्ही पार्लरमध्ये जाऊनच फेशियल वॅक्स करा, कारण की उगाच स्किनवरती आपली तर चेहरा आहे, राईट, आणि तिथे चुकून भाजलं, बर्निंग झालं तर ती रिस्क आपल्याला घ्यायला नको. त्यामुळे छान व्यवस्थित एक्सपर्टकडूनच जाऊन तुम्ही वॅक्सिंग करून घेऊ शकता. आता मी वॅक्सिंगसुद्धा ट्राय केलेलं आहे, पण वॅक्सिंग मला नाही सूट होत, माझ्या चेहऱ्यावरती फोड येतात. मी पार्लरमध्येच वॅक्सिंग केलं होतं आणि मला ना ॲक्च्युली जास्त facial hair पण नाही आहेत, त्यामुळे ना एकदम कमी आणि विरळ facial hair असल्यामुळे ना ते निघताना म्हणजे ते वॅक्स करताच येत नाही. ते ते जे पार्लरवाल्या ज्या पार्लरमध्ये ज्या एक्सपर्ट्स असतात त्यासुद्धा मला म्हणाल्या की वॅक्स तुझ्यासाठी नाहीच आहे, कारण तुझे केस अगदी म्हणजे नाहीच आहेत, केस एकदमच विरळ आहेत, त्यामुळे वॅक्स वॅक्सचा तिथे काही उपयोग होत नाही, कारण ते केस निघणारच नाही. त्यामुळे मी रेझरनेच facial hair काढते. तुमचे जर इन केस ग्रोथ जास्त असेल तर वॅक्सचा पर्याय तुमच्यासाठी चांगला ठरू शकतो. सो तुम्ही वॅक्स नक्कीच वापरू शकता जर ते तुम्हाला सूट होत असेल तर. आणि दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, मी बऱ्याचशा आर्टिकल्समध्ये वाचले किंवा बरेचसे व्हिडिओज मी बघितलेत, जेव्हा आपण खूप लाँग पिरियडसाठी वॅक्स करतो ना, कारण वॅक्स करताना स्किन खेचली जाते, बरोबर, तर अशी शक्यता असते की जास्त वर्षांसाठी तुम्ही जर वॅक्स करत राहिला तर कालांतराने आपली स्किन लूज पडू शकते असं सांगितलं जातं. त्यामुळे वॅक्सिंगचा पर्याय हा इतका चांगला नाही आहे असं म्हटलं जातं. पण तुम्हाला जर वॅक्सिंग ट्राय करायचं असेल आणि तुम्हाला तर तुम्हाला जर ते सूट होत असेल तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. चौथा पर्याय आहे फेस एपिलेशन. आता एपिलेशन म्हणजे काय, जेव्हा आपण शेव करतो तेव्हा आपले वरचेवर केस निघतात, बरोबर, ते मुळांपासून निघत नाही. पण एपिलेटर जेव्हा आपण वापरतो ना तेव्हा मुळापासून केस निघतात. वॅक्सिंगमध्ये सुद्धा मुळापासून केस निघतात, बरोबर. सेम एपिलेटर जेव्हा आपण वापरतो तेव्हा मुळांपासून आपले केस निघतात. आणि मुळांपासून केस निघण्याचा फायदा असा, जेव्हा आपण शेविंग करतो तेव्हा ते तो केस जो आहे तो वरचेवर निघाला म्हणजे तो अर्ध्यातून केस कट होतो, वरचा जो सरफेस आहे तिथलाच केस निघतो आणि आतलं त्याचं जे मूळ असतं ते तसंच राहतं, राईट? त्यामुळे तो केस आहे ना अर्ध्यातूनच वाढायला लागतो, ज्यामुळे तो केस थोडासा जास्त जाड दिसतो. त्यामुळे बऱ्याचदा म्हणतात ना की शेव केल्यावरती जास्त केस येतात किंवा खूप जाड केस येतात. याचं कारणच असं की तो केस अर्ध्यातून कट झालेला असतो आणि त्याची ग्रोथ पुन्हा अर्ध्यातून सुरू होते, त्यामुळे दिसताना तो जाडसर दिसतो. पण जर तो मुळापासून केस निघाला ना तर तुमची नॅचरल ग्रोथ जशी असते तशीच ती ग्रोथ होते. सो तुम्ही जर वॅक्सिंग करत असाल तर तुम्ही वॅक्सिंग करू शकता किंवा एपिलेशन हा पर्याय चांगला आहे. याचे दोन फायदे, मुळापासून केस निघतोय त्यामुळे जी रिग्रोथ होते ती बारीकच असते, जाड केस येत नाहीत, जास्त ग्रोथ होत नाही. आणि दुसरा फायदा असा की तुम्ही जर रेझर वापरताय तर तुम्हाला आठवड्यातून एकदा तरी रेझर फिरवावाच लागणार चेहऱ्यावरून किंवा त्याचा वापर करावाच लागणार, कारण की तुमची जर ग्रोथ स्लो असेल तर तुम्हाला आठवड्यातून एकदा करावा लागणार. पण तुमची जर ग्रोथ फास्ट असेल तर बऱ्याच जणांचं असं होतं की दोन दिवसांनीही लगेच केस उगवायला लागतात, करेक्ट? त्यामुळे जर तुम्ही एपिलेट करताय तर मुळांपासून केस निघाल्यामुळे ती जी ग्रोथ असते ती स्लो असते, मग पुन्हा पंधरा दिवस तुम्हाला चेहऱ्याकडे बघण्याची गरज नाही. आणि तुमचे जर तुमची जर ग्रोथ स्लो असेल तर मग महिनाभरासाठी तुम्ही फ्री होऊन जाता, राईट? त्यामुळे एपिलेशनचा पर्याय चांगला आहे, कारण की याने असा ॲज सच जास्त त्राससुद्धा होत नाही, वॅक्सिंगने जो त्रास होतो तो सुद्धा टाळला जाऊ शकतो आणि केस मुळापासून सुद्धा निघतात. फक्त हे जे एपिलेटर्स असतात ना ते थोडेसे महाग असतात, थोडेसे नाही बऱ्यापैकी महाग असतात, म्हणजे हजार दीड हजाराला तुम्हाला एक चांगला एपिलेटर मिळतो आणि त्याची प्राईस तीन हजार, पाच हजार, दहा हजार तुम्ही घ्याल तसं प्राईस पुढे वाढत जाते. तुम्ही जर संपूर्ण बॉडीसाठी बॉडी एपिलेटर घेताय तर त्याची सुरुवातच तीन हजारापासून आहे. आणि फेससाठी मला वाटतं जे एपिलेटर्स येतात फक्त फेससाठी वेगळे एपिलेटर्स येतात, त्याची प्राईस मला वाटते हजार दीड हजारपासून स्टार्ट होते. त्यामुळे ते महाग आहे, पण ते तुम्हाला एकदाच इन्व्हेस्ट करायचं आहे, कारण की एक एपिलेटर तुम्हाला आरामात दहा वर्षांपर्यंत सुद्धा जाऊ शकतो. त्यामुळे वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, तुम्ही नक्कीच एपिलेटरचा पर्याय जो आहे तो निवडू शकता. आता एपिलेटर कोणत्या कंपनीचे घ्यायचे तर ब्रॉन म्हणून एक कंपनी आहे ज्याचे एपिलेटर्स, ती जी कंपनी आहे ना ती एपिलेटरसाठी फेमस आहे, त्यामुळे ब्रॉनचा एपिलेटर तुम्ही घेऊ शकता किंवा मग फिलिप्स, या दोन ब्रँड्सपैकी एक कोणता तरी एपिलेटर तुम्ही घेऊ शकता. चेहऱ्यावरचे अनावश्यक केस काढण्यासाठी अजून एक ट्रीटमेंट दिली जाते, ती म्हणजे लेझर हेअर removal ट्रीटमेंट, जी सेमी परमनंट असते. तर ही ट्रीटमेंटसुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता, याचे साईड इफेक्ट्स नाही आहेत, तुम्ही ऑलमोस्ट कायमस्वरूपी फ्री होऊन जाता. पुढे आयुष्यात ॲटलिस्ट मला वाटते पहिले पाच दहा वर्ष तरी तुम्ही हे हेअर फ्री होऊन जाता. नंतर जर समजा तुम्हाला ग्रोथ दिसली तर पुन्हा काही सेशन्स घेऊन तुम्ही ती ग्रोथ पुन्हा स्टॉप करू शकता. याचे ॲज सच जास्त साईड इफेक्ट्स नाही आहेत. प्लस तो सारखा सारखा आठवड्याभरातून एकदाचा किंवा महिनाभरातून एकदाचा जो त्रास आहे तो सुद्धा तुम्हाला होणार नाही. प्लस ही ट्रीटमेंट सेफ आहे, फक्त ट्रीटमेंट थोडीशी महाग पडते, पण जर तुम्ही काउंट केलं आणि तुमचा जर वेळ तुम्हाला वाचवायचा असेल आणि जो आपण महिन्याला पार्लरमध्ये वगैरे खर्च करतो तो जर तुम्ही काउंट केला तर तसं जर तुम्ही त्याचं बजेटिंग केलं तर ही जी ट्रीटमेंट आहे ती पण स्वस्तच वाटते जर तुम्ही लाँग टर्मसाठी त्याचा विचार केला तर. शेवटचा जो पर्याय आहे तो आहे वॅक्स पावडर किंवा वॅक्स क्रीम. आता वॅक्स क्रीम वापरणं तर मी तुम्हाला सजेस्ट करणार नाही, कारण की या की या ज्या क्रीम्स असतात ना त्यामध्ये केमिकल्सचा भडीमार असतो आणि चेहऱ्यावरती तर तुम्ही ते रिस्क घेऊ नका, कारण की बरेच जणांचा असा रिव्ह्यू आहे की त्या क्रीम्स वापरल्यावरती चेहरा काळा पडला, चेहऱ्यावरती काळपट डाग आले, स्किन कायमस्वरूपी खूप जास्त सेन्सिटिव्ह झाले, असे बरेचसे लोकांचे रिव्ह्यू आहेत. त्यामुळे ती रिस्क तुम्ही घेऊ नका. बरेच जण क्रीम्स वापरण्याचं सजेशनसुद्धा देतात, पण don't fall for it, न वापरलेलंच बरं. दुसरा एक पर्याय आहे तो आहे वॅक्स पावडरचा, जो हल्ली व्हायरल होतोय. खरं तर वॅक्स पावडर आणि वॅक्स क्रीमचा पर्याय मला पर्सनली पटत नाही, पण मी का मेन्शन करते कारण की हे पर्याय हल्ली इंटरनेटवरती व्हायरल होत आहेत. एक फेथ अँड पेशन्स नावाचा ब्रँड आहे ज्याचे व्हिडिओज खूप व्हायरल होतात, खूप सारे इन्फ्लुएन्सर्स त्याचे रिव्ह्यू करतात आणि चांगले चांगले रिव्ह्यू करतायत. मी पर्सनली त्यांची जी बॉडी वॅक्सची जी पावडर आहे ती वापरली, त्याने वॅ केस निघतात, अगदी व्यवस्थित पद्धतीने निघतात, पण ते काही मुळांपासून निघत नाही. त्यामुळे शेव केल्यावरती कशी ग्रोथ होते तिसऱ्या चौथ्या दिवशी, तशीच सेम ग्रोथ होते. मी ती पावडर चेहऱ्यावरती वापरण्याची रिस्क नाही घेतली, पण मी बॉडी पावडर त्यांची वापरली, तर ग्रोथ जी आहे ती शेव केल्यावरती जशी होते तशीच होते, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी टॅन रिमूव्हलचा एक मुद्दा सांगितला. मला थोडंसं स्किन ब्राईट दिसली ती पावडर वापरल्यावरती, तर ते होतं खरंच. पण तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा आणि त्यांचा एक मोठा ड्रॉबॅक म्हणजे या पावडरचा खूप घाणेरडा वास येतो. खूप म्हणजे खूप, मी तुम्हाला सांगू पण नाही शकत इतका घाणेरडा त्याचा वास येतो. आणि I don't know इतका जर घाण वास येत असेल तर त्यांनी त्याच्यामध्ये काय मिक्स केलं आहे मला नाही माहिती. त्यामुळे मी तरी पर्सनली मी एकदाच ती पावडर वापरली आणि त्यानंतर मी हात नाही लावला आहे त्या पावडरला. त्यामुळे कितीही व्हायरल व्हिडिओज असतील, कदाचित ते पेड व्हिडिओज असतील, I have no idea, पण ही जी पावडर आहे ती मी तुम्हाला सजेस्ट करीन नका वापरू, कारण की काही फायदा नाही आहे त्याचा. त्यापेक्षा माणूस शेव करेल. खूप घाणेरडा वास येतो त्याचा आणि ती पावडर निघण्यासाठी पण, आणि तुम्ही समजा बाथरूममध्ये जर ती पावडर वापरताय ना, तर पावडर वापरून झाल्यावरती सुद्धा बाथरूममध्ये तो वास तसाच राहील, किंवा ज्या रूममध्ये तुम्ही ती पा पावडर वापरताय तिथे तो वास तसाच राहतो. त्यामुळे खूप घाण वास येतो, न वापरलेलीच बरी. आणि यांचीच फेस पावडरसुद्धा मिळते वॅक्सिंगसाठी. सो बॉडीसाठी जर ती पावडर इतकी खराब ठरू शकते तर चेहऱ्यावरती तर वापरूच नका, पॉईंटच नाही आहे. त्यामुळे ह्या पावडर्सच्या फंदात पडू नका. या सगळ्यामध्ये मला दोन बेस्ट ऑप्शन वाटतात, रेझर आणि एपिलेटर्स. रेझर मी पर्सनली वापरते, एपिलेटर मी बॉडीचा एपिलेटर वापरते, फेस एपिलेटर मी अजूनपर्यंत वापरला नाही आहे, पण फेस एपिलेटरसुद्धा मी विचार करते आहे त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करण्याचा, कारण की एकदा महिन्यातून एकदा एपिलेशन केलं की महिनाभरासाठी मी फ्री होऊन जाईल. त्यामुळे हे दोन पर्याय जे आहेत ते मला स्वस्त आणि चांगलेसुद्धा वाटतात आणि स्किनवरती त्यांचा ॲज सच साईड इफेक्ट होत नाही. रेझरसुद्धा जर तुम्ही तुमची जर ॲक्ने प्रोन स्किन असेल तर कदाचित रेझर तुम्हाला सूट होणार नाही, पण नॉर्मल स्किन असेल आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने व्यवस्थित टिप्स फॉलो करून जर रेझर केलं तर त्याचा दुष्परिणाम स्किनवरती होणार नाही. अशा पद्धतीने चेहऱ्यावरचे अनावश्यक केस काढण्यासाठी काय करावं, कोणत्या वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धती आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.